वक्फ बोर्डाचा कायदा पास होऊन देणार नाही म्हणून आज जी घोषणा जनाब उद्धवजी ठाकरे यांनी केली आहे, यामागचं कारण आज शुक्रवार आहे, जुम्मा आहे आणि आज या जुम्माच्या दिवशी प्रत्येक मशिदी आणि धर्मस्थळांमधून त्यांनी केलेली घोषणा लोकांना ऐकवली जाणार आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, काँग्रेस याकरिता त्यांच्या नावाला पाठिंबा देत नाही. अशा पद्धतीने घोषणा करून काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा देतील या एकमेव स्वार्थी उद्देशामुळे आज उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केलेली आहे. मला आज हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा स्वर्गात काय बोलत असेल याची जाणीव होते की खरोखरच याकरता हा हिंदुत्ववादी पक्ष उभा केला का, हा प्रश्न बाळासाहेबांना स्वर्गात पडलेला असेल. केवळ खुर्ची करता, खुर्चीच्या राजकारणाकरता अशा पद्धतीने ही वक्तव्य केली जात आहेत. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वक्फ बोर्ड रद्द करायला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांच्या जागा जमिनी ताब्यात घ्यायला पाहिजे की ज्या ठिकाणी चुकीचं काम चालू आहे, जमीन लाटण्याचं काम सुरू आहे, अशा पद्धतीची जमिनी ताब्यात घेतली पाहिजे घेतल्या पाहिजेत अशी भूमिका हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. परंतु त्यांचा वारसा सांगणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी आजचा हे वक्तव्य करून बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान केलेला आहे. गोरगरीब मुस्लिम बंधू भगिनींना न्याय मिळण्याकरता वक्फ बोर्डामध्ये सुधारणा करण्याचं बिल संसदेत आणलेलं आहे, परंतु केवळ मुल्ला मौलवीला खुश करण्याकरता लोकसभेमध्ये जे काही मतदान केलं त्या समाजाने एक गठ्ठा आणि आता ते मतदान आपल्या विरोधात जाईल याकरता अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. मला सर्व हिंदू बांधवांना एक आव्हान करायचं आहे की कशा पद्धतीने उद्धव ठाकरे भूमिका घेत आहेत आपण याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण जर उबाठाला मतदान करत असू तर या विधानसभेला आपण त्यांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे. मुस्लिम मतांकरता उद्धव ठाकरे जर अशा पद्धतीने भूमिका घेत असतील तर प्रत्येक हिंदूने त्यांच्या भूमिकेला विरोध करणं गरजेचं आहे.